हाय मंडळी, आता की नाही आपण गाणी बोलायची आहेत बाळांनो. तर सर्वांनी बाईंबरोबर गाणी बोलायची आहेत. हां, तर आज आपण बाहुलीचं गाणं बोलायचं आहे. लहान माझी बाहुली आहे ना, ते गाणं बोलूया आज आपण. हां, लहान माझी बाहुली, लहान माझी बाहुली, मोठी तिची सावली, मोठी तिची सावली. घारे डोळे फिरविते, घारे डोळे फिरविते, नकटे नाक उडविते, नकटे नाक उडविते. दात कधी घासत नाही, दात कधी घासत नाही, तोंड कधी धुवत नाही, तोंड कधी धुवत नाही. भात केला कच्चा झाला, भात केला कच्चा झाला, वरण केले पातळ झाले, वरण केले पातळ झाले. पोळ्या केल्या करपून गेल्या, पोळ्या केल्या करपून गेल्या. केळ्याचं शिकरण करायला गेली, केळ्याचं शिकरण करायला गेली. भरले दोन्ही हात, भरले दोन्ही हात, आडाचं पाणी काढायला गेली, आडाचं पाणी काढायला गेली. डुबकन पडली आत, डुबकन पडली आत. दोनच पडले दात, दोनच पडले दात, दोनच पडले दात. आता मंडळी दुसरं गाणं बोलायचं आहे आपण. अंकाचं गाणं बोलूया आज आपण. हां, बाईंबरोबर बोलायचं आहे तुम्ही पण मंडळी. बोला. बाळानुया बाळानुया, गाणे गाऊया, गाणे गाऊया. गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. बाळानुया बाळानुया, गाणे गाऊया, गाणे गाऊया. गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. आकाशात चांदोबा वाटोळा एक, आकाशात चांदोबा वाटोळा एक. ज्याने दाखवले ते बोट पण एक, ज्याने दाखवले ते बोट पण एक. गोलचंद्र काढू, गोलचंद्र काढू, उभी रेष जोडू, उभी रेष जोडू. झालेल्या अंकाला एक म्हणूया, झालेल्या अंकाला एक म्हणूया. बाळानुया बाळानुया गाणे गाऊया, गाणे गाऊया. गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. आता मंडळी, आज वार सोमवार आहे. मग आज आपण सोमवारचं भजन बोलायचं आहे. तर सर्वांनी बाईंबरोबर भजन बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहिला अगोदर आपण बोलतो की नाही आज वार सोमवार आहे, ते बोलूया मंडळी. आज वार सोमवार, आज वार सोमवार, शंकराला नमस्कार, शंकराला नमस्कार. डोक्यावर चांदोबा आणि गंगा, डोक्यावर चांदोबा आणि गंगा, जटाधारी देवाचे नाव सांगा, जटाधारी देवाचे नाव सांगा. हातात कमंडलू दिसतो छान, हातात कमंडलू दिसतो छान, नागोबाच्या फण्याने झाकली मान, नागोबाच्या फण्याने झाकली मान. शंख डमरू त्रिशूळ लांब, शंख डमरू त्रिशूळ लांब, वल्कल नेसतो भोळा साम, वल्कल नेसतो भोळा साम. डोक्यावर चांदोबा आणि गंगा, डोक्यावर चांदोबा आणि गंगा, जटाधारी देवाचे नाव सांगा, जटाधारी देवाचे नाव सांगा. धन्यवाद मंडळी.